जे सहकारी ते गोमांस किंवा इत्यादी जे काही गोष्टी खातात, तर त्यांच्यासोबत का बसतात, त्यांना बाजूला का करत नाही?
उद्धव ठाकरे आता सरळ डबल मस्जिदची डबल FSI करा. आता नवीन सूत्र ऐकलं की नाही मविआचं, हम जगह जगह बाबरी मस्जिद बनाएंगे. तर उद्धव ठाकरे आता झालं परिवर्तन त्यांचं, लक्षात आलं ना? आता भगवं गेलं आणि हिरवं आलं आहे. लाज वाटली पाहिजे उद्धव ठाकरे सेनेच्या नेत्यांना. हे एक जज जो भारतीय संस्कृती, भारतीय धर्म आणि जे पुरावे याच्या आधारावर निर्णय घेतात त्याच्या विरोधात हे गुन्हा दाखल करण्याची बात करतायत उद्धव ठाकरे. मी आता तुम्ही मी महाराष्ट्राचं आणि मुंबईचं तर तुम्हाला तोंडात म्हणजे सरळ आकडे देतो. आज 10 आमदार जे मुंबईत निवडून आले, हे सगळे 10चे 10 मुस्लिम क्षेत्रातून त्यांना मुस्लिम मतं त्या त्या विधानसभेत 20, 25, 30 हजार मिळाली म्हणून निवडून आले. आता महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरेंना मुस्लिम मतं पाहिजेत म्हणून हे सगळे उद्योगधंदे आहेत.
पण दोन्ही दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मोठा करिश्मा चालेल असं त्यांच्याकडे चर्चा आहे.
<laughs> हो, त्यांनी दोनच आहेत आता, करिश्मा नाही. लक्षात आलं? महापालिका म्हणजे त्यांनी फक्त माफियाचं डेन बनवून ठेवलं उद्धव ठाकरेंनी. मी सोमवारी मुंबईत उद्धव ठाकरे सेनेने कोविडच्या काळात कशा प्रकाराने मुंबई महापालिकेला लुटलं त्यातली पुस्तिका आणि पुरावे लोकांच्या समोर देणार आहेत. आता उद्धव ठाकरे असो, राज ठाकरे असो की ते काय ते सध्या हिरवी शाल घेऊन निघाले, तर मुस्लिमांना पण बरोबर घेतलं, बांगलादेशींना पण त्यांनी शरण दिलं, तरी आता मुंबईकर महापालिका विकसित मुंबई करणारा भाजप महायुतीचा आता देणार.
तुम्ही म्हणताय कोविडमध्ये त्यांनी घोटाळे केले, मात्र जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये त्यांचं नाव बघितलं तर पहिल्या क्रमांकावर नाव होतं.
ते तुम्ही दिलं होतं भाऊ, घोटाळेबाजांनी दिलं होतं पैसे देऊन. मी तर सगळे पुरावे दिले ना, अर्धी सेना तर जेलमध्ये गेली होती त्यावेळेला. सगळे आदित्य ठाकरेचे मित्र पासून, राईट हँड पासून सगळेच जेलमध्ये, सगळ्यांवर केसेस चालूच आहे अजून.
तुम्ही जे घोटाळे बाहेर काढणार त्याच्यातून कोण कोण जेलमध्ये जाईल?
राहुल गांधी का इल्जाम है कि बीजेपी.